पुणे नाशिक महामार्गावर आज सकाळी जो काही अपघात झाला आहे, त्या अपघातामधील तीनही वाहनांचे क्रमांक व या अपघातामध्ये ज्यांचं दुर्दैवीरित्या निधन झालेलं आहे त्या सर्व मयतांची व जखमीची नावं आता आपल्यापर्यंत आलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी एस टी बस होती ती बसचा क्रमांक आहे एम एच चौदा बी टी पस्तीस शहात्तर. त्यानंतर मॅक्झिमो जी प्रवासी वाहतूक करणारी गाडी होती त्याचा क्रमांक आहे एम एच बारा एच एफ त्रेचाळीस त्र्याण्णव. त्याचप्रमाणे जो आयशर ट्रक होता जो पाठीमागून धडक देऊन पळून गेला होता त्याला देखील पोलीस प्रशासनाने या ठिकाणी प पकडलेला आहे त्या ट्रकला. त्या ट्रकचा क्रमांक आहे हरियाणा, म्हणजे ती गाडी हरियाणामधली होती, H R forty seven F पंचावन्न चौऱ्याण्णव. आता याच्यामध्ये जे काही प्रवासी दुर्दैवीरित्या ज्यांचं निधन झालेलं आहे त्यामध्ये चार महिला, चार पुरुष आणि एक लहान मुलाचा देखील समावेश आहे. त्यांची जी नावं आहेत देवबाई दामू टाकळकर वय पासष्ट वर्ष, वैशाखखेडे तालुका जुन्नर, विनोद केरभाऊ रोकडे वय पन्नास वर्ष, राहणार कांदळी तालुका जुन्नर, युवराज महादेव वाव्हळ वय तेवीस वर्ष, राहणार चौदा नंबर कांदळी तालुका जुन्नर, चंद्रकांत कारभारी गुंजाळ वय सत्तावन्न वर्ष, राहणार कांदळी तालुका जुन्नर, गीता बाबुराव गवारे वय पंचेचाळीस वर्ष, चौदा नंबर कांदळी तालुका जुन्नर, भाऊ रबाजी बडे वय पासष्ट वर्ष, राहणार नगदवाडी तालुका जुन्नर, त्याचप्रमाणे नजमा अहमद हनीफ शेख वय पस्तीस वर्ष, राहणार गडही मैदान खेड राजगुरुनगर, त्याचप्रमाणे वशिफा वशीम इनामदार वय पाच वर्ष, त्याचप्रमाणे मनीषा नानासाहेब पाचरणे वय छप्पन्न वर्ष, राहणार चौदा नंबर तालुका जुन्नर. ह्या आठही नऊ नऊ लोकांचा याच्यामध्ये दुर्दैवी अंत झालेला आहे. त्याचप्रमाणे जे काही गंभीर जखमी आहेत त्याच्यामध्ये आशिया शेख वय चौदा वर्ष, मोरजिनो हनीफ शेख वय बत्तीस वर्ष, नझीम मोहम्मद हनीफ शेख वय बत्तीस वर्ष, ऋतुजा भारत पवार वय चोवीस वर्ष, गणपत बाबाजी घाडगे वय बावन्न वर्ष, शुभम घाडगे वय चोवीस वर्ष हे जखमी असून त्यांना नारायणगाव येथील मॅक्स केअर हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलेलं आहे.